नमस्कार. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण दिवाळी आलेली आहे आणि सगळ्या लक्ष्मीचा welcome करण्यासाठी सगळे लोक रेडी आहेत, सज्ज आहेत. ओके. तर ह्यावेळी लक्ष्मीला असं बोलवूया आपण की त्या नेहमीसाठी तुमच्या घरी याव्या, स्थायी लक्ष्मी रूपात तुमच्या घरी याव्या. तर तुम्हाला ह्याच्यासाठी काय करायचं आहे? तुम्हाला ह्याच्यासाठी एक सिंपल छोटासा उपाय घेऊन आलेले आहे, ज्यामुळे लक्ष्मी नेहमीसाठी तुमच्या घरी राहील. ओके, कधी तुम्हाला तुमचं घर सोडून नाही जाणार. ओके, तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. ठीक आहे, थोडीशी हळद, थोडंसं दालचिनी पावडर घ्यायचं आहे आणि थोडंसं रोज वॉटर घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपण असं समजूया की हळद म्हणजे गुरु ग्रहाला रिप्रेझेंट करतं. ठीक आहे, तर गुरुग्रह काय करतो म्हणजे गुरुग्रह एकतर ना अबंडन्स देण्यासाठी, प्रॉस्पेरिटी देण्यासाठी, मार्ग ओपन करण्यासाठी खूप चांगला असतो. ठीक आहे, तो मार्ग दाखवतो. आणि ह्याचे जे देव म्हटले जातात ते देव आहेत भगवान विष्णू. ठीक आहे, आणि दालचिनी जसं की आपल्याला माहिती आहे याचा एक वेगळा सुगंधित सुवास असतो. ठीक आहे, की जो मा लक्ष्मीला खूप जास्त आवडत असतो, आकर्षित करत असतो. म्हणून आपण दालचिनी खूप जास्त उपाय बघतो दालचिनीचा आहे ना लक्ष्मीपूजनच्या वेळेला. आणि गुलाबजल तर शुक्रला रिप्रेझेंट करतो, शुक्र ग्रहाचं जसं की आपल्याला माहिती आहे अधिपत्य मा लक्ष्मीकडे आहे, बरोबर. तर ह्या तिन्ही गोष्टीचं जेव्हा कॉम्बिनेशन बनतं त्यावेळेला आपण लक्ष्मीला खूप जास्त आकर्षित करतो. आपल्याला माहिती आहे की जुनी लोकं अशी ना शेणानी सारवायचं आपलं अंगण आणि मग त्याच्यावरती रांगोळी काढायचे. तर आता तुम्हाला काय करायचं, ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करायच्या, थोडं पेस्ट बनवायचं आणि ह्याच्याने तुमचा उंबरठा पूर्ण कव्हर करायचा आहे. प्लस तुम्ही जिथे रांगोळी बनवणार आहे, मोठी रांगोळी, छोटी रांगोळी, त्याच्या खाली पण हे टाका. असं काही वेगळं तुम्हाला दिसणार नाही, तुमच्या रांगोळी काही खराब वगैरे होणार नाही. ठीक आहे, तर हे तुम्हाला टाकायचं आहे त्याच्या खाली. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की हे टाकल्यानंतर दिवे लावायचे आहेत, रांगोळी काढायची आहे, त्यानंतर नॉर्मल तुमची पूजा असते ते करू शकता. ठीक आहे, आणि हे कधी कधी करताल तुम्ही, धनत्रयोदशीच्या दिवसापासून ते दिवाळीचा लक्ष्मीपूजन होईपर्यंत, भाऊबीजपर्यंत तुम्ही हे कंटिन्यू करू शकता. ठीक आहे, आणि ह्यामुळे काय होणार, ह्याच्यामुळे भगवान विष्णू महालक्ष्मी एकत्र तुमच्या घरामध्ये वास करतील किंवा तुम्ही दोघांना एकत्र इन्व्हाइट करता असं होईल. This is like a invitation है ना, आपण welcome करण्यासाठी करतो ना, असं सजवतो जसं बाहेर, तसं समजा की ह्यामुळे तुम्ही दोघांचं welcome करताय, भगवान विष्णूचं पण महालक्ष्मी बरोबर welcome करताय, बरोबर. तर मग ह्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये स्थायी लक्ष्मी येईल आणि प्रॉब्लेम जे काय होतात तुमच्या आयुष्यामध्ये, जे काय अडचणी येतात, मार्ग सापडत नाही, ते मार्ग ओपन व्हायला मदत होईल. ओके, तर हे छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी. <laughs> नमस्कार.